एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीला 3 मुली आणि एक मुलगा होता आणि सुखाचा संसार सगळं काही सुरू होता. आता मुली कॉलेजचं शिक्षण घेत होत्या, मोठ्याल्या झाल्या होत्या, मुलगासुद्धा चांगलं शिक्षण घेत होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस त्यांची जी दुसऱ्या नंबरची पोरगी आहे, मुलगी आहे, ती अचानक बेपत्ता झाली होती, फरार झाली होती. मग फरार झाल्यानंतर पोरगी नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे म्हणून बापाला आणि घरच्यांना मोठ्या प्रमाणात काळजी वाटू लागली. त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास चालू केला आणि तपास चालू केल्यानंतर अखेर पोलिसांना माहिती मिळाली की त्यांची मुलगी अशा अशा ठिकाणी गेलेली आहे, ज्या ठिकाणाहून ती आता वापस येणार नाही. जेव्हा घरच्यांना ही माहिती समजली तेव्हा त्या घरच्यांनीसुद्धा ती वापस येणार नाही हे ठरवलं आणि ठरवल्यानंतर त्या पोरीचं तेरावं घालण्याचं ठरवलं आणि अखेर तेरावा घालून मुलगी मेली म्हणून पत्रिका छापल्या, लोकांना सांगितलं, शोकाकुल वातावरण केलं आणि त्या ठिकाणी सभा बोलवली, शोकसभा बोलवली आणि त्या शोकसभेमध्ये आजूबाजूचे लोक, जवळचे नातेवाईक त्या तेराव्याला त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि सगळ्यांनी सांत्वन केलं, दुःखसुद्धा व्यक्त केलं. पण मात्र जी मुलगी त्यांची मेली होती, मेली म्हणून त्यांनी श्राद्ध घातलं होतं, ती मेली नसून ती जिवंतच होती आणि ती सगळं हे चित्र पाहत होती आणि चित्र पाहून तिला मोठं दुःख झालं होतं आणि तिनं सुद्धा एक वेगळाच निर्णय घेतला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे आणि खरंच मेलेली महिला जिवंत कसं काय झाली, काय झाली, अशी एक सस्पेन्स स्टोरी या ठिकाणी घडलेली आहे आणि तीच मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील ललितपूर जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला 3 मुली आणि एक मुलगा होता. सगळं काही सुरळीत होतं आणि या सुखी संसारामध्ये त्यांना 3 मुली झाल्या होत्या. त्यांची जी दुसरी जी मुलगी होती तिचं नाव सोनम होतं, 23 वर्षे तिचं वय होतं आणि 30 जुलै 2025ला ती घरामधून गायब झाली होती, बेपत्ता झाली होती. कुठं गेली आहे, काय गेली आहे त्यांना काहीही पत्ता लागत नव्हता. म्हणून त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं तपास केला, तिचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा समजलं की ती सोनम जवळच्याच राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत म्हणजे एका तरुणासोबत पळून गेली आहे आणि ती त्याच्यासोबत दिल्लीमध्ये राहत आहे. मग जेव्हा पोलिसांना माहिती मिळाली तेव्हा पोलिसांनी तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर तिला वापस आणण्याचा प्रयत्न केला. तेव्हा समजलं की त्या सोनमनं दिल्लीमधल्याच एका मंदिरामध्ये लग्न केलं आहे आर्य समाज पद्धतीनं आणि लग्न करून तिनं त्याच तरुणासोबत, पोरासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं मॅरेज जे सर्टिफिकेट आहे, विवाह प्रमाणपत्र आहे, ते तिनं सोशल मीडियावर टाकलं आहे आणि ते सोशल मीडियाचं पत्र जेव्हा तिच्या घरच्यांनी, आईवडिलांनी, नातेवाईकांनी पाहिलं तेव्हा त्यांना एक मोठा धक्का बसला की स्वतःची पोरगी न सांगता पळून गेली, पळून जाऊन लग्न करते, वेगळीकडे राहते, तिच्यासाठी आम्ही कोणी नाहीत का, आमच्यासाठी ती कोणी नाही आहे का, तिनं आमच्यासोबत नातं तोडलं म्हणून आम्हीसुद्धा तिच्यासोबत नातं तोडत आहोत असं म्हणून 30 जुलै रोजी बेपत्ता झालेल्या पोरीचा 12 ऑगस्ट 2025 रोजी त्या घरच्यांनी तिचा तेरावा घातला, शोकाकुल वातावरण केलं, पत्रिका छापल्या, आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, जेवू घातलं आणि आमची मुलगी मेली असं त्या ठिकाणी जाहीर केलं. जेव्हा त्या पोरीनं ते सगळं ऐकलं, बघितलं तेव्हा तिलासुद्धा मोठं दुःख झालं. पण मात्र घरचे तिच्या लग्नाला तयार होत नव्हते म्हणून तिनं ते पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. नाहीतर मग बळजबरी तिचं लग्न दुसरं कोणासोबत लावलं असतं तर काहीतरी अनुचित प्रकार घडला असता असं त्या पोरीचं म्हणणं आहे. तर घरच्यांचं म्हणणं आहे तिनं आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, आम्ही काही ना काहीतरी निर्णय घेतला असता. पण मात्र या ठिकाणी दोघांनीही एकमेकांच्या बाजू समजून न घेता बापासाठी पोरगी आणि पोरीसाठी बाप दोघंही मेलेले आहेत आणि दोघंजणंसुद्धा जिवंत आहेत आणि जिवंत असूनसुद्धा अशा पद्धतीनं एकमेकांसोबत वागत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलेलं आहे त्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे? बापानं मुलीला समजून घेतलं नाही म्हणून बापाची चूक आहे का, का मुलीनं बापाला समजून घेतलं नाही म्हणून मुलीची चूक आहे का? नेमकं चूक कोणाची आहे? आणि दोघं जण सुद्धा जिवंत असून एकमेकांचं तोंड पाहत नाही आहेत, बोलत नाही आहेत आणि एकमेकांनी एकमेकांना मेल्याचं जाहीर केलं आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. सध्या समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.